आता पाय कमला, आता मा हातात तर नाही आहे, मी तरी काय करू? तू मलेच बोलून राहिली. तुले नाही तर कोणाला बोलून शांताबाई मी आता? तू सांग, तुलाच पकडन ना मी. असं आहे का व कमला, मलेच बोलशील काय? समोर चालून बी काही उलट सीधं झालं तर मलेच बोलशील काय?
नाही नाही शांताबाई, तसा गैरसमज नको करून घ्या तुम्ही. ते हिचं डोकं खराब आहे हिचं, म्हणून ही अशी बोलते कमला काहीतरी.
तू सांग हो शांताबाई, रामदास भाऊ तुम्ही सांगा, डोकं खराब नाही होईन तर काय होईन? कालपासून थै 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 नाचून राहिली, तयारी करून राहिली. मा भाऊ येऊन बसला, ते मनीषा येऊन बसली, सगळ्याला सांगून दिली आज पाहुणे येते, आज पाहुणे येते. आणि बिंदून ऐन वेळेवर फोन केला. आता माय नाही दिमाग खराब होईन काय? असंच होतं, काही प्रॉब्लेम होता तर रातच्यानंच सांगून देते. हा का आम्ही उद्या, आमचं येणं उद्या कॅन्सल आहे बा, आम्ही परवा येतो, असं रातचे सांगून देते तर आपला जीव शांत झाला असता. रातभर झोपली नाही मी, उद्या पाहुणे येते उद्या पाहुणे येते करून. एवढं काय टेन्शन घेतो व कमला, पाहुणे येवाचे येतीनच का? झोपली काऊन नाही तू? रातच्यानंच येत होते काय? नाही शांताबाई, हे पाहता एवढे पाहुणे आता त्याच्या इकडून किती येते, कोण येते ना कोण नाही, एवढे पाहुणे येते म्हटलं म्हणजे असा विचार तर करतोच आपण का उद्या सकाळी लवकर उठा लागन, हे करा लागन, ते करा लागन बापा, असं तसं ह्याच विचारामध्ये रातभर मला तर वाटलं का रातभर मी पाहुणे येतच होते असं झालं. आणि ऐन वेळेवर म्हणते बिंदू का येत नाही आम्ही. हे काही पद्धत होय काय शांताबाई? हे त्याची पद्धत होय काय काही?
हो बरोबर आहे बाईचं, मा बाईचं बरोबर आहे. असं वेळेवर कोणी सांगतेत काय का आम्ही येत नाही म्हणून? हा आता
पाय बा कमलेश, आता तूच पाय, आता किती वेळ बाकी आहे? 15 मिनिट राहिले होते फक्त पाहुणे येवाले. कांदे कापून ठेवले, सगळी तयारी, मिरची गिरची कापकूप करून ठेवली आणि मी पोहाही भिजून ठेवली आणि म्हणतेत का आता येत नाही. आता काय करू ते एवढ्या मोठ्या पोहाचं? शांताबाई करणं डबल फोन करणं, कर बरं मा देखता, कर बरं बिंदूले फोन. काय झालं तर काय प्रॉब्लेम आहे सांगितलं नाही का काही तिनं? काय प्रॉब्लेम आहे, काय झालं त्याले, काय पसंत नाही आलं काय? पोरगं पसंत नाही आलं असं म्हणून म्हणते. हो तसंच असं. नाही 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 कमला, असा गैरसमज करून घेऊच नको तू. काहीच बोलू नका आता, काहीच फाटे फाडूच नका बिलकुल, बिलकुल काही बोलू नका, बिलकुल शांत राह कमला आता, आता बिलकुल शांत राह उद्यापर्यंत. आता उद्या बिंदूचा फोन येईन, काय म्हणते ते ऐकू आणि मग समोर काय ते पाहू. आता काही गैरसमज आपल्या मनात करून घेण्यात फायदा नाही. ते गडबडीत बोलली ते, उद्या सांगतो म्हणे शांततेनं.
बरोबर आहे शांताबाई, बरोबर आहे तुमचं. चुपचाप राहण्यातच फायदा आहे. गरम गरम मध्ये गैरसमज होते, गैरसमज घेण्यात फायदा नाही. आता उद्याच समजन काय आहे काय नाही फोन आला म्हणजे. सरपंच भाऊ तसं नाही तर काय तर उद्या आता पाहू ना उद्या काय म्हणते तर. उद्या फोन येईनच अजून.
नाही तर कमला हे पाय, आता दिवसभर उगी मुगी बस. आज रातच्यानं मी करतो तिले फोन, तू ये जो मा घरी, जराशी थंडी थंडी हवाई खाजो आणि त्या देखताच बिंदूले फोन करतो मी. रातच्यानं खाटीवर बसून तिले फोन करतो आणि काय ते विचारून घेऊ. आता शांत राह फक्त तू, आता गडबड करू नको आणि गैरसमज मनात टाकू नको. ठीक आहे शांताबाई, आता तू म्हणली म्हणून मी शांत झाली, शांत होतो. आता मला घाडा राग आला शांताबाई, घाडा राग आला असं ऐन वेळेवर सांगून राहिली तर बिंदू. असते हो प्रॉब्लेम असते, ज्याचं त्यालाच समजते. तर इथून आपलं आपण काय पाहिलं?
प्रत्येकाच्या मागं काही ना काही प्रॉब्लेम असते. तिनं जाणून बुजून तर नाही केलं असं ना, ते काही प्रॉब्लेम आला असेल म्हणूनच नाही. हो, तसंही असू शकते, काही मोठा प्रॉब्लेम की झाला असेल. जाऊ दे, असू दे, उद्या रातच्यानं करूच फोन. हो ना, चाल मग बा जातो आता. शांत राह. पोहा काय बनवला तर कमलेशले दे दे त्याला बनवून घे ना आणि राह आता शांत. उद्या पाहू काय होते तर रातच्यानं फोन करून पाहू. हो, घे हो शांताबाई प्रसाद घे. प्रसाद दे बापा दे आण. चांगलं निघालं खोबरं तर. कुठून घेतलं? बेबीबाईच्या दुकानातून अर्जंट घेतली आणि फोडली. आता वाटून राहिली साऱ्या गावामध्ये प्रसाद. येऊन राहिली वाटत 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 वाटत. आले काय हिच्या कमलाच्या घरी आले का पाहुणे? आले असन. आता मी एवढे पटकन वाटून देतो आणि येतो मग मी बी. हा ना, मी बी निघालीच ना, मी बी कमलाच्याच घरी चालले होते. तो तर कमलाच्या घरून वापस येऊन राहिले व शांता काऊन येवाच्याच आहे का पाहुणे? आज गेली होती काय ना? अव बिंदूचा फोन आला होता तर कॅन्सल झालं पाहुण्याचं येणं. काय <laughs> असं कसं कॅन्सल झालं व शांता? काहून कॅन्सल केलं काय माहीत, काही सांगितलं नाही बिंदून. तर बिंदून मला तसं सांगितलं, आम्ही येऊन नाही राहिलो, उद्या सांगतो म्हणे काय तर. तर तशीच मग मी कमलाला सांगायला गेली, तिला सांगितले. आता घरी चालली होती माया, आता पाहुणे येतच नाही तर तिच्या घरी बसून काय करा. पाय वा, मी किती घाईमध्ये प्रसाद वाटून राहिली, फोटो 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 फोटो. मी म्हटलं जावाचं आहे कमलाच्या घरी पाहुणे येते, तर नाही येऊन राहिले काय? हो नाही येऊन राहिले, आता वाट आता आरामानं. हा गंगा, एक नारळ पुरण काय हो पुऱ्या गावामध्ये? जेवढ्यापर्यंत पुरण तेवढ्यापर्यंत देईन. मी काय नवस केला का पुऱ्या गावाले वाटाचा? मी फक्त एका नारळाचा नवस केला होता का, एक नारळ फोडन आणि जेवढं होईन तेवढं देईन, बाकी राहिलं तर राहिलं. हा बरोबर आहे. मग आता हो शांता मोडली काय हो सोयरीक? साजरी होती हो. हो ना शांताबाई, सारं नात्यातच होतं ना, इकून तिकून नातच होतं ना, तरी काऊन नाही व काही बोलता अचानक एकदम अचानक सोयरीकच तुटली म्हणता. नाही आता कॅन्सलच झालं म्हणतो तर, आता इथे येवाचं नसेल म्हणून ते कॅन्सल म्हटलं असेल ते, नाही कसं म्हणावं? नाही नाही, तसं नसू शकते, तसं नाहीच ते. आपण कोणत्याही गोष्टीचा एकदम निष्कर्ष काढू नये जोपर्यंत आपल्याला पूर्ण त्याच्यातली काय अडचण आहे काय नाही पूर्णतः जोपर्यंत मालूम पडत नाही तोपर्यंत आपण निष्कर्षापर्यंत पोहोचाव नाही. बरोबर व शांताबाई, बरोबर बरोबर. आपण फालतूचाच गैरसमज निर्माण करून घेतो डोक्यामध्ये, असं असं काय तसं असं काय, असं झालं न तसं झालं, असं होईन ना तसं होईन. बरं जाऊ द्या मला आता कसंही हो, वाटून देतो प्रसाद पुऱ्या गावात. चाल बापा आता शांताबाई, मी जातो आता मग माठेल्यावर, आता पाहुणेच नाही येत म्हणतो तर. हो जाय ना, जाय जाय, आता नाही येत पाहुणे तर जाय, पण उद्या कदाचित येऊ शकते तर उद्या थांबजो. हो आता माहीत पडन उद्या येतील तर थांबू, सांगतो तू पहिले बातच. सांगन ना मी आता फोनच करतो ना मा बहिणीले रातच्या ना, कमलाच्या समोरच करतो, काय म्हणते ते तर मग सांगतोच उद्या. हो चाल.
बिंदू, करून दे बरं फोन शांताबाईले आणि सांगून दे येऊन राहिलो म्हणून. ते वाट पाहत असतील बिचारे सगळे. त्या फोनची वाट पाहत असतील. हो आत्याबाई, मग करून देतो आता फोन शांताबाईले. उद्या नक्कीच आहे ना मग आपलं जाणं? हो, नक्की नाही तर काय तर उद्या जाऊच ना. कायले लांब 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 लांब, उद्या चाललो जाऊन काय ते करून घेऊ. मग आत्याबाई मी काय म्हणतो का, उद्या आपण पोराले तर पाहिलं, आपण उद्या घर पाहायला जातोच आपण, तर जर आपल्याला पसंत आलंच तर तिथंच टीका गिका लावून देवा काय म्हणतो. तर मग साखरेचा पुडा, एक दुपट्टा, नारळ घेऊन जाऊ संग. पसंत आलं तर करून घेऊ, नाही तर वापस घेऊन येऊ. नाही नाही नाही, कायले कायले संग घेऊन जावं लागते. तिथं भेटन ना, तिथं भेटन ना, थोडंसं काय ते रोका करून ठेवून देऊ जर पसंत आलं तर. नाही तर मग कायले घेऊन जायचं ना वापस येवायचं आणि अजून त्याईलेच वाटायचं काय आणलं बापा थैलीमध्ये, काय आणलं बापा थैलीमध्ये. काही नाही नेवायचं आपल्याला, खाली हातानं जावायचं आहे. आपल्याला घर पाहायला चाललो आपण, आपण पाहिलं नाही घर, घर पाहायला राहिलं असतं तर टेन्शनच नव्हतं, मग डायरेक्ट साखरपुडाच करायला गेलो असतो. आपल्याला घर पाहणं आहे, वावर पाहू तेव्हा कुठं मग ते हो म्हणू. बरं तुमच्या मतानं आता बाई. हो कर तू फोन कर आणि दे सांगून शांताबाईला येऊन राहिलो म्हणून. हो आता करतो. हे पाय हे पाय, बिंदूचाच फोन येऊन राहिला. उचल उचल. हॅलो शांताबाई, मी बोलून राहिली बिंदू. हां बोल ना बिंदू, कशी आहे तब्येत आता? चांगली आहे ना शांताबाई, तब्येत की चांगली आहे. मी हे सांगासाठी फोन केली का उद्या येतो आम्ही उद्या. हा असं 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 येता का उद्या? हां बरं या मग. किती जण यान तसे बिंदू, किती कोण कोण येऊन राहिले? शांताबाई आता सांगता येत नाही वेळेवर कोण तयार होते कोण नाही म्हणते, तर सांगता येत नाही तसं, पण 5-6 जण येऊच. बरं ठीक आहे. पण काय प्रॉब्लेम झाला होता व बिंदू, सांगितले नाही तू ना? काय तब्येत गी बिघडली होती का तुई, का त्या सासूची? आज काऊन नाही आले, काऊन कॅन्सल केला आज येणं? नाही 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 शांताबाई, तसा काही प्रॉब्लेम नाही, ते छोटा मोठा होता प्रॉब्लेम, आतंकवादीनं हमला केला होता थोडासा, सगळं निपटलं आता, सगळं शांततेत पार पडलं, काही टेन्शन नाही. येतो ना उद्या, उद्या पोचतोच. अमाय बाई काय बोलतो हो? अमाय बिंदू, आतंकवादी कोणत्या आतंकवाद्यानं हमला केलता हो? एवढी नको हायपर हो शांताबाई, उद्या मी आली म्हणजे तुला घरी, तुझ्या घरी सांगतो ना, फोनवर सांगायची गोष्ट नाही होती शांताबाई. बरं येतो मग उद्या. हां चाल मग ठीक आहे, ये मग. हो काय आता उद्या येतेत का आता? हो आता उद्या येतेत. किती वाजता हे नाही विचारली? अमाय पाय बोलली बाई.
हा तरी येतील ना 11-12 पर्यंत येतेच, 2, 3, 4 पर्यंत तर नाही येणार ना, 11-12 पर्यंत येतेच. आपण 11-12चा हिसाब लावून ठेवा, तयार राहा बस, येतेच 11-12 पर्यंत.
हो 11-12 पर्यंत येते ना. बरं कर मग आता कमला, टेन्शन नको घेऊ, कर तयार आहे आता, उद्या येते आता पाहुणे. टेन्शन कायचं हो, टेन्शन गिन्शन नाही, मला आला होता राग, टेन्शन नाही आलं होतं, मला राग आला होता. ऐन वेळेवर कसं काय सांगितलं नाही येवाचं, नाही पसंत नाही म्हणून सांगून द्या का, ढेरपुरी आम्हा पोराले असं थोडी येतेच आहे म्हणून. पण असं ऐन वेळेवर सांगतात मग नाही खोपडे खसकन काय? काय खोपडे गिपडे खसकू दे तर राहू दे ना. येते येते उद्या येते आता, उद्या येते आता, कर तयारी आता, रातभर झोप जो साजरी, उद्या सकाळीच तयारी करतो, लागन तर मी लवकरच येऊन जाईन तुझ्या घरी. <laughs> हो हो झोपन मी रातभर झोपन आता, तयारी काय आता उद्याच करू आता जे आहे ते. येते आता उद्या पाहुणे. चल मग आता जेवण खाऊन करतो आणि झोपतो बापा.
कर जेवण खावण बाकीच आहे काय? हो, स्वयंपाक करून ठेवली, म्हटलं चला पहिले फोन करून विचारून घेतो. आता करतो ना जेवण आणि झोपतो. बरं झोपा मग.
येतो मग रामदास भाऊ, भेटू मग उद्या. हो हो सरपंच भाऊ, भेटूच ना उद्या, पाहुणे आले का येतोच मी. हो चला मग.
माई बी झाली बापा, पुऱ्या घराची साफसफाई झाली, चकाचक केलं पुरं घर A to Z, वरतून मजल्या छत पासून तर अंगणापर्यंत तर कोठ्यात सगळं झाडून काढलं आज एक खट्टे.
लयच लवकर उठली होती ना आज तर सफाई करायला, आपल्या घरी थोडी येऊन राहिले पाहुणे.
आ कसे बोलता तुम्ही, मै मावस बहीण तिचे सासरचे लोक येतील तर आपल्या घरी नाही येतील काय? बोलावणार नाही मी?
अरे हो इचेन, बरोबर आहे मग.
मग तिचे चहा पोहा झाला म्हणजे सगळं झालं, निरे पिरे झालं म्हणजे काय फैसला होते काय नाही ते सगळं झालं म्हणजे मग आपल्या इथं घेऊन येतो सगळे इले आणि पाहुणचारच करतो. तसे कधी आले काय? बिंदू आली म्हणा एक दोन वेळा, पण तिच्या सासरचे लोक नाही आले ना अजून. तर आता पहिल्यांदा येऊन राहिले तर चांगला आमरसगी नाही करू काय?
हो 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 बरोबर आहे बरोबर आहे, कराच लागते कराच लागते. मग आता जाऊन घेऊन येऊ का मग आमरस घे, आमरस म्हणतो, आंबे गिंबे, आंबे काय पनीर फनीर पालक घेऊन येऊ का मग? मग संध्याकाळी नाही जावं लागलं पाहिजे.
हो हो गोल्याचे बाबा, असं करा तुम्ही, आता टाईम आहे त्याइले येवाले, तर तुम्ही जा बाजारात घेऊन या आंबे गिंबे, जा असं करा, जा बरं पनीर पालक आंबे घेऊन या, जा जा.
हो तर आता तू पाहुणचार करतोच म्हणतो तर.
हो घेऊन या घेऊन या जा. मी चालली आता कमलाच्या घरी जातो, तिला तयारी करू लागतो बापा. कालही तिनं तयारी केली होती मोडली, आता काय काय करत आहे तर करू लागतो ना जरासं.
हो जा ना, जाय करू लाग.
बापा आता मंदात धसली तर आता करूच लागा लागन ना.
करू लाग करू लाग जाय.
तुम्ही तो थैला घ्या आणि चालले जा घेऊन या.
हो तो झाडू कुठं घेऊन चालली म्हणतो?
कुठं नाही, इकडे अंगणात ठेवतो.
ठेव ठेव.
कमला चाल सांग मला काय काय करायचं आहे. अमय शांताबाई तू कायले आली हो, काय काय करायचं आहे आम्ही करतो ना, दोघी माईले की आहो ना, करतो आम्ही करतो. कायले तरी तू तू नको बा करू लागू काही, तू बस आली तर बस सरबत गी बनवतो. आता तू ये पाहुणे काय ना माये पाहुणे काय, एकच आहे दोन्ही पाहुणे, तर करू लागतो ना. आता काय बाकी आहे तू आता काही कांदे मिरची गी कापायचे आहे काय? आणि ते कापून देतो काय, लिंबू सरबत गी करून ठेवून दे फ्रीजमध्ये. मग आले का पहिले बसून बसले, पाय धुवून बसले का पहिले निंबू सरबत देऊन द्यायचं, ऊन गाडी तपून राहिले. आणि मग पाणी पोहा नंतर. अमय अजय न बा ते पेप्स्या गिप्स्या आणले बापा, कोका कोला मोठ्या मोठ्या बॉटल आणून ठेवल्या, थेच देऊ म्हणे. ते चालते, पण निंबू सरबत काय, निंबू सरबतनं थोडीशी एनर्जी बी येते, त्यानं एनर्जी नाही येत ना, फक्त थंडच लागते. निंबू सरबतनं थोडंसं ग्लुकोज घी वाढते, म्हणून म्हणतो निंबू सरबत पेवा ते पेल्यापेक्षा. हो तर आहे घे म्हणा, लिंबू आहे तर तसं करतो, सरबत बनवून ठेवून देतो, निंबू सरबतच देऊन देऊ.
मग कसं तर निंबू सरबतच परवडन. चाल मी करू लागतो. नाही राहू दे ना, तू नको करू लागू, करतो ना मी. चाल ना, करू लागतो ना, चाल ना. चाल मग करू लाग. किती साथ देऊन राहिली हो शांताबाई तू. मग मनीषाच्या लग्नात बी तू ना लय साथ दिला हो शांताबाई. आता अजयच्या लग्नात बी तू लय साथ देऊन राहिली. लय कामाची आहे हो तू शांताबाई. बरं झालं बाबा तू आनंदपुरात आहे तर आनंदपूरचे लोक आनंदी आहे, नाही तर काय झालं असतं ह्या आनंदपूरचं. चाल काही नाही झालं असतं. हरभऱ्याच्या झाडावर नको चढू मले, पडून जाईन बुदुक्कून. <laughs> आणि ते तर बरोबर आहे, पडतं तू बुदुक्कून. हो चाल, दात नको दाखवू मले ह्या दात. <laughs>
हा, नमस्कार हो, नमस्कार नमस्कार. कसा झाला प्रवास, कसा झाला? एकदम मस्त. हो हो भाऊ, प्रवास आपला आपल्या घरचीच गाडी होती, तर आमच्या प्रवासाला काही त्रास नाही झाला, मस्त घरापर्यंत आलो. ओळखलं नाही बा तुम्हाला? मी पोराचा मामा, पोराचा मामा. अच्छा अच्छा, छान छान. नमस्कार नमस्कार भाऊ, या अंदर या.
अय कमला, काय हात गुंडून उभी आहे हो? सादरे हात खाली कर ना. तुला नाही माहित शांताबाई, येते किती न राहा लागते, तुला काय माहित. बरं बापा. हा नमस्कार नमस्कार, या म्हटलं, या सगळे अंदर या. हो बाई नमस्कार नमस्कार. हो
अरे गंगा, चाल, आले पाहुणे.
अमाय आले काय? लय वेळचे आले काय?
नाही, लय वेळचे नाही आले, आताच आले. दिसले मला गेटवर, आताच अंदर गेले. चल पटकन आपण बी.
हो चला ना, तुम्ही समोर चला, तुम्ही चला घरी, मी इकडून हे इंदिराले सांगून देतो, तिले घेऊन येतो.
तिचं ते पात बसन, आपण जाऊ ना पहिले, चाल ना पहिले, आपण चाललो जाऊ, ते येईन.
अहो मला बोलावजो म्हणे ना, ते पाहुणे आले म्हणजे बोलावजो म्हणे, म्हणून चला ना तुम्ही समोर, मी येतो ना तिले घेऊन.
ये बुवा.
पुष्पा, मी चालली हो कमलाच्या घरी, पाहुणे आले. हो आई जा तुम्ही. <laughs> कसं आहे नाही, गावात एकाच्या घरी आनंद झाला का सारं गाव आनंदमय होऊन जाते. आता कमला काकूच्या घरी पाहुणे येऊन राहिलं असं वाटून राहिलं का गावातच पाहुणे येऊन राहिले काय? हा सगळ्याच्या घरी आनंदच आनंद आहे, पाहुणे येते पाहुणे येते. माझ्या घरचे किती बापा आनंदी आहे, पाहुणे येते पाहुणे येते. न आजही आता कॅन्सल झालं म्हणजे आता आजही आता मग पडलं काय ते रोज कालही जातो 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 करून गेली नाही. हा पाहुणे येते पाहुणे येते, आणि मग आता आजही राहिली, आता आता आजही येते का नाही येत तर पाहुणे? आता माय आता कोण मोठ्या मानानं कोण बोलावलं घरी पाहुणे येत असले तर काय आपण जावं नाही काय? काम तर आहेच लेकाले जिंदगीभर काम कामातच जीव चालला जाईन. आपण कोणाच्या कामाकाजात तर गेलं पाहिजे. तर काल तिने काय माहित कॅन्सल होईल पाहुण्याचं येणं म्हणून, तर म्हणून काल तिने थांबवलं, मग माई मन नाही झालं मग जावाची. आणि आता आज आज येतेच म्हणा, असं काही नाही, काही पानसट आहे काय पाहुणे का दहा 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 वेळा नाही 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 करतील काय? आज येतीनच आता. इंदिरा ते पाय आली गंगा, येवा गंगा अंदर येवा. काय अंदर ये म्हणतो, चाल ना, आले ना पाहुणे. आले काय? आताच आले असतील ना, बसू दे त्याले, पाणी गिनी पिऊ दे ना, मग जाऊ ना. आपल्याला कायचं काम आहे, आपल्याला काय चहा नाश्ता करायला जवळ जायचं आहे आपल्याला. आपल्याला.
बैठकीत बोलायला जायचं आहे फक्त. हो तर मग आतापासूनच चाल ना. आतापासून काय चहा नाश्ता येतपर्यंत बोलतील ना काही ना काही. आपल्याला तर राहत लागल ना, पुरं ऐकू तेव्हा आपण समोर बोलू. हो तर किती वेळ झाला येऊन ना? आता झाले, जेमतेम अंदर गेले म्हणते. हा तर मग बसू दे जरासं, बसू दे, पाणी गिनी पिऊ दे त्याले आणि जाऊ मग. ये बस तू बी, पाणी गिनी देतो तुले. नाही बापा, पाणी गिनी पिऊन आली मी घरून. चाल ना तिथंच बसू ना, इथं घरी बसून काय करतं, कमलाई म्हणून आली नाही. चाल ना तिथंच बसू, पाहुणे संग घेऊ चहा पाणी. हा चाल बाबा, मग पाहुणे संगच तुला चहा पाणी घ्यावाचं आहे तर. <laughs> चाल. <laughs> हो नाही तर काय, चाल ना. हो साडी गिडी बदलू दे बापा, 5-10 मिनिट थांब. काय अवतार घेऊन जाऊ का अशी भिकारण?
हा बोल का रामलाल भाऊ. हा पाहुणे बुवा, आता झाला बुवा चहा नाश्ता झाला, आता सांगा, आता बोला, आता काय बोलणी करता, आता बोला तसे दोन्ही पार्ट्या काय. आता हे तर पोरगी पाहून आले, येईन तुम्हाला घरापर्यंत बोलावलं. मी स्पष्टच बोलतो आता, आता मी लपो छपो करत नाही आणि काही नाही, मी स्पष्ट बोलतो. हे तुमच्या घरापर्यंत आले, येईन पोरगी पसंत केली तेव्हा तुम्हाला घर पाहायला बोलावलं. तुम्हाला पोरगा पसंत आला तेव्हा तुम्ही घर पाहायला आले. आता तुम्ही ह्या निर्णय घ्या, तुम्ही घर पाहून घ्या, घराचा कोणता कोणता पहा आणि तुम्ही घर पसंत करा. घर पसंत आलं समजा झालं. बरोबर बोलले हे भाऊ. आता शेवटचा टप्पा आहे, आता स्पष्ट बोला. आता आनाकानी करू नका आणि असं फोन करतो सांगतो असं काही नाही. आता घर पाहून घ्या आणि स्पष्ट बोला. बिंदू पाहून घे घर, पूर्ण घर पाहून घे आणि स्पष्ट सांगून द्या इच्छा इथं.
हो बिंदू, आता बाई चला चला घर दाखवून देतो ना. हो हो दाखवून द्या, चला. या या बाई या, दाखवून देतो घर, या ये बिंदू. हो चला. सगळ्यात पहिले मी तुम्हाला महापोराची बेडरूम दाखवली. हे पहा अशी आहे हे महापोराची बेडरूम. हो छान आहे. तसा राहत तर नाही तो जास्त इथे, कारण त्याचं शिक्षण तिकडे दिल्लीला सुरू आहे. तर तो तो कधी सणवार असतो, कधी केव्हा हॉलिडे असतो त्याचा, तेव्हा तो घरी असतो, घरी येतो तेव्हा त्याची ही बेडरूम. तसा तो दिल्लीलाच राहतो मामाच्या घरी. बरं मग लग्न झाल्यावर कुठं राहीन तर मग? आता लग्न झाल्यावर पाहू ना, लग्न झाल्यावर त्याचं शिक्षण झाल्यावर तो कुठं राहणं कबूल करते त्याच्या मनावर आहे. आता आम्ही तर काही जबरदस्ती करत नाही पोरावर का तू इथंच राह तिथंच राह, त्याच्या मनावर आहे. त्याला जसं पटते तसं आम्ही त्याला करू देतो. तिथं राहतो म्हटलं त्यानं तिथं, तो म्हणे युक्रेनला जातो शिकाले, त्याला तिथं जाऊ दिलं. तिथं काय ते युद्ध झालं, आला आला दिल्लीला गेला, जायले काले तिथंच आहे. तर तिथं आता मस्त तो शिकून राहिला, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स त्याचा चालू आहे. तो कोर्स पूर्ण झाल्यानंतर तर मग पाहू मग त्याचं कुठं राहणं होते. तर आताच काही सांगू शकत नाही. आला टाईम तर तो तिथं बी सेटल होऊ शकते, आला टाईम तर इकडे बी येऊ शकते. सांगत नाही, सांगू शकत नाही. मी स्पष्ट बोलतो, मी काही लपवणार नाही का मा पोरगं शहरातच राहीन.
असं नाही, इथं बी येऊ शकते, इथून जाणं येणं तो करू शकते. इथून दिल्लीला जाणं येणं करण काय बाई? नाही बाई, दिल्लीले बापा किती दूर आहे इथून दिल्ली, इथून परवडन काय त्याला जाणं येणं? तर समजा त्याचं इथं राहावाची इच्छा झाली तर तो इथंच कोणतं हॉटेल टाकन आपल्या अमरावतीले म्हणा, यवतमाळले म्हणा असं. अच्छा अच्छा, असं आहे मग. आवडली आत्याबाई बिंदू रूम आवडली अजयची? हो आवडली ना शांताबाई, मस्त आहे. बरं चला तिकडे चला. हो चला चला. हे पा, हे दुसरी रूम, हे मै नातीन होय, झोपली आहे आता, मा पोरीची पोरगी, त्रिशा नाव आहे. हां हां ठीक आहे. हे कोणाची खोली होय? हे आता मनीषा आली म्हणजे मनीषाची, आणि मनीषा गेली म्हणजे आमची दोघाची असं. हो चला स्वयंपाकघर दाखवतो. हो चला बाई चला. पोरगी कुठे आहे? पोरगी नाही दिसली. आहे ना ते स्वयंपाकघरात आहे ना, चला ना. हो चला चला. या नाही बाई या ना. हे झालं आमचं स्वयंपाकघर. हो लहान पडते थोडंसं नाही स्वयंपाकघर, रुमाईपेक्षा रुमा मोठ्या मोठ्या दिसल्या, स्वयंपाकघर लहान आहे. हो बाई, आम्ही स्वयंपाकघरामध्ये जागा कमीच केली आम्ही थोडीशी. तिकडे आम्ही लागन तर रुमा मोठ्या मोठ्या काढल्या, हॉल दोन काढले आम्ही, आणि स्वयंपाकघर थोडंसं लहानच केलं, म्हणजे स्वयंपाक करापुरतं, आपले भांडे कुंडे मावले तेवढं. तेही बरोबर आहे, स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यापुरतंच आपण राहतो ना. हो म्हणूनच स्वयंपाकघरात जेवणं खावणं होत नाही, आपले डायनिंग टेबल तिकडे लावला आहे, जेवणं खावणं तिकडे, त्याच्या यानं आम्ही स्वयंपाकघर लहान काढलं. मोठा हॉलही आहे तिकडे, चला दाखवतो. हां राहू दे आता, चला ना आता, आता जाता जाता पाहून घेऊ अजून, चला बसू आता. <laughs> थकल्या काय आता बाई? हा अजून तर दोन तीनच रूमा पाहिले. हा पाहू आता. बरं चला बसू. हो चला मग बसू.